गुलालाचं महत्व काय आहे?
हां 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 हां
ते पिस्टन, बकासूर, कारण चिक्या ह्यांच्यावर तुम्ही उदाहरण घेऊ शकता. ते बैल कुठल्या कुठे गेल्या आज.
बर
कधी बी आम्हाला गोठ्याहून कुठला बी घेऊन जा,
एकच फोन केला पैलवानला, कुठला बी घेऊन जा, संग्राम नाही बादल नाही, कुठला पण बैल नाही, तुम्हाला जो पाहिजे तो बैल घेऊन जा.
बर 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 बर
एका फोनवर बैल दिला आपल्याला.
एकच माणूस तेवढा.
कसं काय बैलगाडी मालक कसं आहे सा-
बैलगाडी माणसाचा नाद नाही हो.
तो माणसातला देव माणूस.
पूर्ण झालं का?
हो, स्वप्न पूर्ण.
सगळ्या मैदानात तुम्ही गुलाला ते
सगळ्या मैदानात गुलाला ते, पण कसं होतं, हे महत्त्वाचं होतं,
ते महत्वाचं होतं.
हां.
दत्तगुरांचा आशीर्वाद
आणि आता कायमच गुलालात राहणार वर्षभर.
काय मग गुलाल.
बघितली तीन वर्ष मस्त मोठ्या पायऱ्या द्यायचो नाही का, थोडक्यावर हुकून जायचं, पण आज राखली छोटू गोपने त्यांनी सोडलं, त्यांनी पेर वासरू.
हां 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 बर. मित्रा तिन्ही सोडलं तिन्ही.
हा, बर्थडे गिफ्ट दिलं त्याला.
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे भव्य दिव्य असं पुरंदरचा आदत केसरी हे मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे, ते म्हणजे सासवडकरांचा मिल्का शेठ आणि सुपे सासवडचा सोन्या.
सोन्या.
अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली. मित्रांनो, या मैदानाचं वैशिष्ट्य आहे, या मैदानामध्ये प्रथम क्रमांक करणारा व फायनलला पात्र राहणारा जी बैलजोडी असते ती कायम वर्षभर गुलालात राहते आणि श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद या ठिकाणी मिळत असतो. तर आपल्या समवेत मिल्का शेठचे मालक आहेत भांडवलकर साहेब आहेत. साहेब नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीने आज आयोजकांनी मैदान पार पाडलं?
नमस्कार. मैदान एक नंबर चांगलं घेतलं मैदान, ते एकदम भारी मैदान झालं.
हां, ह्या गुलालाचं वैशिष्ट्य काय सांगताल? श्री क्षेत्र नारायणपूरचा हा गुलाल आहे.
नारायणपूर दत्तगुरू महाराजांचा आशीर्वाद आणि हा नारायण महाराजांचा आम्हालाही भरपूर नाही काय म्हणजे अपेक्षा होती की एक नंबर करावा. तीन वर्ष झालं आम्ही याची वाट बघतोय.
बरं बरं.
हा, इच्छा पूर्ण केली दोन्हीनी मी.
आज ती इच्छा पूर्ण केली का मिल्का शेटने? मिल्का शेट आता का दुसरा आहे का?
दोसा आहे
को कुठली खरेदी ही?
आपल्या घरच्याच गायचा आहे तो.
घरच्याच गायचं आहे, म्हणजे तुमच्याकडे सगळी घरच्याच गायची.
हो, हा घरच्याच गाय.
बादल असेल आपला पहिला, संग्राम, भाऊ भाऊचे दोघं, म्हणजे छोटा भाऊ आहे संग्रामचा.
संग्राम आणि ते भाऊ भाऊचे घरच्याच. हो, हा,
मित्रांनो, छोटा भाऊ आहे संग्रामचा. आज त्यांनी कमालच केली की जवळपास चार साडेचारशे ते चारशे तीसच्या दरम्यान गाड्या नोंद झाल्या होत्या.
हो.
एवढ्या गाड्यांमध्ये अतिशय सुंदर ही बैलजोडी पळाली.
हो.
काय सांगाल त्याच्या जोडीदाराविषयी, सोन्याविषयी काय सांगाल?
सोन्या बी चांगलाच पळाला ना.
सोन्या कुठला आहे?
सोन्या सासवड सुपे.
सासवड सुपेचा सोन्या आहे.
हो,
तर कसं काय पायरा जुना आला तुमचा?
पैरा ॲक्च्युली सारखे मागत होती ती.
हां
आठ दिवसापूर्वी व्हिडिओ पाठवली होती त्याची.
बरं बरं हां हां
काल रात्री पायरा झाला आहे. म्हणजे व्हिडिओ पाहून जरा विचार करतो त्याच्यावरती, गाडी ठेवायच्या हिशोबात होता. तर आपला गरोडा बी होता, पण ते जरा थोडं हे झालं जरा.
हां. पण आजचं वैशिष्ट्य काय सांगाल? आज म्हणजे खरंच तुमचं स्वप्न पूर्ण झालं का?
हो, स्वप्न पूर्ण.
सगळ्या मैदानात तुम्ही गुलाला ते.
सगळ्या मैदानात गुलाला ते, पण कसं होतं, हे महत्त्वाचं होतं,
ते महत्वाचं होतं.
हां, आणि आता कायमच गुलालात राहणार वर्षभर.
दत्तगुरांचा आशीर्वाद काय मग गुलाल राहणार.
बादल असेल त्या जोडीला आता हा पण आहे, बादल सुद्धा कायम गुलालात राहतोय.
हा हा, बादल बी गुलाला तसे.
मैदान कसं केलं आयोजकांनी?
मैदान एक नंबर केलं. युवराज, वैभव, परत हे आमचे गुलाबाबा आहेत, हे आमचे एकदम म्हणजे नाही का वडिलांसारखे आहेत.
हां हां बर.
हा,
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, जे आयोजक आहेत ते सुद्धा आज एक नंबरच्या मुलाखतीला आले. ते म्हणले चला आम्हाला पण मुलाखतीमध्ये यायचंय.
हे आमचे घरचे म्हणजे मित्र म्हणजे तालमीतलीच पोरं बारीकपणापासून असं आहे.
मित्र ते सगळे. हा हा त्याच्यामुळे.
हो
आणि एक आज जो म्हणजे पळ होता ह्या जोडीचा त्याच्यावर पण खूप चर्चा झाली.
हो
फायनलला सुद्धा अगदी फुटा फुटाव सहा इंचावरच निकाल घेतला, त्याच्याविषयी काय सांगाल?
हा, सहा इंचावर निकालात गाडी चांगली पळली पुढं, ड्रायव्हरने मी गाडी चांगली आणली.
हां. आणि खाली सो गटाला किती नंबर गटातनं पळाला तुम्ही?
गटाला मला वाटतं सदतीसमध्ये हो
सदोतीसमध्ये. आणि बा किती तास होतं?
चार नंबर.
चार नंबरचा. आणि सेमीला किती वेळात पळाला?
पहिल्या सेमीत कडानी होतो.
कडनी होता. कडनी काढला का सेमी?
हो हो कडनी
बरं. आणि फायनलला किती नंबर तासातनं पळाला?
तीन नंबर तासात.
तीन नंबर तासातनं मित्रांनो फायनलला ही पळाली जोडी, अतिशय सुंदर अशी पळाली जोडी. आता आगामी नियोजन काय बादलचं, परत ह्या छोट्या मिल्खाचं
आता बादलचं सहाला पळणार आहे बादल.
सोन्याच्या मैदानात?
हो,
आणि ह्याचं कसं काय मिल्खा शेटचं कसं काय नाही?
मिल्काचं बी चाललंय तिथं, आता इथं नाही पळवायचं त्याला, अकराला पळवणार आहे बोरमध्ये.
हां, अकराला भोरमध्ये पळवणार आहे.
हो
अकराला सुद्धा मित्रांनो वेताळ केसरी हे भव्य दिव्य मैदान होणार आहे.
हो हो
सात तारखेला सुद्धा सरपंच केसरी जी आपली श्रीरामनवमीची फाटी तिथं होत असतं त्याच ठिकाणी होणार आहे.
हो हो
ती जुनी परंपरेची मैदान आहेत, जसं हे क्षेत्र नारायणपूरचं मैदान आहे त्याच पद्धतीने.
हम्म.
आज जॉकी कोण होतं गाडीवरती?
ते बंटी ड्रायव्हर
बंटी ड्रायव्हर यवतकर,
गटाला सेमीला पण
यवत त्यांनी चाली आणलेली अण्णा
अण्णा ड्रायव्हरचा भाऊ.
हां, अण्णा ड्रायव्हरचा बारका भाऊ का?
ड्रायव्हर. हो
हां, भाऊ आहे बा भाऊ आहे.
हा
अतिशय सुंदर, म्हणजे अण्णाचंच गुण उतरलेत त्याच्यामध्ये पण.
हो.
अतिशय सुंदर गाडी चालवली मित्रांनो.
आणि आमच्या बरोबर महत्वाचा ह्यो योगी नारायणपूरचा आहे.
हां हां,
हा, हे कायम बादलला धरून असतो बघा, कायम कायम म्हणजे
तुमच्या बादल बरोबर कायम असतं? कायम बादल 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 बरोबर असतो.
कायम बादल बरोबर असतो, म्हणजे धरणं सोडणं.
काय वाटतंय आज कसं काय आनंद कसा आहे आजचा?
काय नाही, आज तीन वर्ष वाट बघितली, तीन वर्ष मस्त मोठ्या पायऱ्या द्यायचो नाही का, थोडक्यावर हुकून जायचं, पण आज राखली वाघाने गावात.
हा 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 बर, लागली ना? बर बर. गावात. आणि तुला वेगळाच अभिमान आहे, म्हणजे ज्या बा ज्या ग्रुपमध्ये तू असतो, ज्या जोडीबरोबर तू कायम असतो, त्यांचाच बैल आज तुझ्या गावामध्ये राहिलाय, आज वेगळाच आनंद आहे.
हा हा, मोठा संग्राम पहिल्या सीझनला आलता नाही का, थोडक्यावर हुकलं, त्याचं राहिलेलं त्या बारक्या भावाने केलं
हा हा, बारक्या भावाने पूर्ण केलं स्वप्न संग्रामचं.
हो.
बरं, आजचा आनंद वेगळाच आहे का?
संग्राम. आज आनंद वेगळाच आहे गावात, एक नंबर केला म्हणजे चांगल्या चांगल्याला एक नंबर होत नाही गावात.
हा. आणि हा जो गुलाल आहे दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे, श्री क्षेत्र नारायणपूरचा आशीर्वाद आहे, हा आशीर्वाद कायमच म्हणजे इथं बकासूर पळाला, त्यानंतर कारुंडेकरांचा चिक्या, त्यानंतर पिस्टन बावीस अकरा ही ह्या मैदानातली फायनल गुलालाची मानकरीत त्यांचं भवितव्य तू बघतोय.
हा काय मग
आता मिल्खा शेट मिल्खा शेट आणि सोन्याचं भवितव्य कसं बघतो?
आजपर्यंत गुलालातच येत.
आता इकड असं बी गुलालातच आहे, पण इथून पुढं ते दत्तगुरु महाराजांचा आशीर्वाद आणि अण्णा महाराजांचा आशीर्वाद कंटिन्यू गुलालात राहणार वर्ष.
हा, कंटिन्यू गुलालात राहणार. आता
काय नाही, आज बड्डे बी होता भावाचा, प्रत्येक छोटू गोपने त्यांनी सोडलं, त्यांनी पेर वासरू.
कुणाचा काय नाव आहे भावाचं? मित्रा तिने सोडलं, तिने बर्थडे गिफ्ट दिलं तुला.
हा बड्डे गिफ्ट दिलं त्याला मिल्खा शेटने.
वाढदिवसानिमित्त तुला शुभेच्छा.
हा धन्यवाद.
मिल्खा शेटने तुला आज जबरदस्त गिफ्ट दिलंय का?
हा हा,
हा, काय काय सांगशील त्याच्याविषयी?
काय नाही ते म- मी धरतो ते तुम्हाला नाही काय करीत ते.
कायम सगळ्या सुट्टीला तूच असतो बादलच्या ह्याच्या.
हा, मी मी थांबतो सुट्टीला. बादलचा दुसरा आहे रफिक मुलानी, पण हे बैल आज मीच सोडला तिने फेरत.
हा बरं बरं. आज काय त्याला कानात सांगितलं होतं का माझा बर्थडे वाढदिवसाचा एक नंबर कर सांगितलेलं ना?
हा सांगितलं सांगितलं त्याला, पहिल्याच फेरायला सांगितलं आपलं,
कसं काय मी ओळखलं? नाही नाही कसं काय मी ओळखलं मी ते सांग बरं. आम्हाला माहित असतं ना बर्थडे असलं की बैल मालक सांगतोच कानात, अरे माझा आज बर्थडे काहीतरी कर.
त्याला सांगितलेलं.
हा
हा मी त्याला सांगितलेलं खाली जाताना की आपल्याला आज इथं राहायचे, त्याने ती इच्छा पूर्ण केली आपली.
हा हा त्याने ती इच्छा पूर्ण केली. आणि काय सांगशील अजून, कसं मैदान कसं झालं?
मैदान चांगलं झालं, काय नाही विषय.
चांगलं चांगलं झालं ना?
हा
बरं बरं. आयोजन नियोजन कसं केलं होतं कमिटीने?
नाही चांगलं केलं कमिटीने आयोजन नियोजन चांगलं केलं.
सरळ चांगलं केलं होतं. हां हां.
हा
बरं चल, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
असंच कायम गुलालात राहा आणि दररोज तुझा वाढदिवस साजरा होते.
हा.
मित्रांनो आपण वळूयात ज्याची खूप चर्चा झाली तो म्हणजे सासवड सुप्याचा हा छोटा सोन्या. अतिशय चपळ आहे. इथं दादा मुलाखतीला थांबल्यात तर तो काय उभं राहून द्या ना. दादा नमस्ते, तुमचं नाव काय दादा?
नमस्ते. शेखर जगताप.
शेखर जगताप. गाव कुठलं?
सुपे.
सुपे. बैल मालकांचं नाव काय तुमचा स्वतःचा बैल?
आबाशेठ जगताप.
हां,
मोठे भाऊ.
मोठे भाऊ आहेत अमरशेठ जगताप.
हां,
कुठं राहता तुम्ही?
सुप्याला.
बरं, आता तुमच्या दावणीला इथून मागं कोणती कोणती बैल होऊन गेली दादा?
नाही, हे घरच्या गाईचा कोंड आहे. ह्याच्या आधी, हा ह्याच्या आधी एक हरण्या म्हणून होता, तो पण घरच्या गाईचा होता, पण तो काही कारणास्तव पळायचा बंद झाला आणि ह्यो आता घरच्या गाईचा तयार केला आहे.
घरच्या काय? हां, बरं बरं. हा का आनंद काय आजचा आनंद कसं काय, काय सांगाल?
आता पहिलाच गुलाल आहे, म्हणजे पहिल्या गुलालासाठी खूप वाट बघितली.
हा, एवढाच चपळ आहे का? चपळ चित्त आहे का एकदम?
हा लय म्हणजे तो पहिल्या गुलासाठी लय प्रयत्न केला, पण आज ना त्याचं पाच व सहावं मैदान असेल.
हां हां, कितवं मैदान आहे त्याचं? सहावं मैदान. कुठल्या कुठल्या मैदानात पळाला?
हे बोर सासवड ओपनला पण पळवायचो आम्ही, असा फेरा काढायचो त्याला, पळ बघूनच आम्ही आता त्याला तयार केला.
हां, बरं बरं बरं. घरच्या गायचा सार्थक झालंय का आज?
हा हा मग सारखं झालं.
ह्या गुलालाच्या विषयी काय सांगाल? श्री क्षेत्र नारायणपूरचा गुलाल आहे हा.
आता सगळी म्हणायची हा गुलाल पाहिजे, हा गुलाल पाहिजे, अखेर हा हा गुलाल आम्हाला भेटला.
भेटला की पहिलाच आदत वयात गुलाल घेतला तिने आणि
हा थोडी कळ काढली पण गुलाल पाहायला भेटला आम्हाला.
पुरंदरचा आदत केसरी झाला. काय वाटतंय, लय मोठा सन्मान आहे, काय सांग?
हा लय आनंद म्हणजे आता काय सांगू, आता लय आनंद आहे.
हा, आणि विशेष म्हणजे मित्रांनो लय चपळ आहे त्यो, लय लय चपळ आहे आणि उभं पण राहून द्या ना, म्हणजे ही आगामी दुसरा बकासूरच होणार आहे. हा, दुसरा बकासूर, पिस्टन, कारुंड्याचा चिक्या सेम तसाच आहे आणि अजिबात स्थिर थांबत नाही.
हो. हा
असंच एक घरी कसा असतो?
नाही, घरी शांत असतो, पण त्याला मैदानात आणला ना
घरी एकदम निवांत. एकदा बोंग्याचा आवाज ऐकला की
हा,
की तो शांत बसत नाही.
सुट्टी नसती,
तो
होय,
थांबणे बांधगड नाही जागेवर आला.
तो अजिबात.
थांबणे भानगड नाही. आजचा आनंद कसा आहे तुमचा सगळा?
आजचा आनंद म्हणजे आता काय बोलण्या इतका लय आनंद झाला आज.
फोन आलं का नाही एक नंबरचा मानकरी झाला बैलगाडी मालकांचं, इतर मित्रांचं कोणाचं?
आता फोनच सकाळी जर स्विच ऑफच आहे, त्यामुळं आता बघू आता घरी गेला, आता बघू आता कष्ट केलं नाही, मैदान एक नंबर केलं.
स्विच ऑफ आहे. मग आता लय फोन येणार, कारण नारायणपूरचा गुलाल म्हणलं की कायम गुलाला ते तुम्ही हा. मैदान मैदान कसं केलं आयोजकांनी? एक नंबर केलं ना?
हा एक नंबर मैदान केलं.
सांगा तुमचं प्रेक्षकांना नाव सांगा पहिल्यांदा.
मी माझं नाव आशिष माणिक जगताप, राहणार सासवड सुपे.
बर बर बर.
हा माझा बारका लहान भाऊ, आम्ही दोघं सक्के भाऊ आहे.
हा, बर बर बर.
मी मोठा, हा बारका.
तुमच्या नावानेच गाडी पळते ना?
नाही, ह्या मा- आमचा मोठा भाऊ आहे, सगळ्यात मोठा चुलत्याचा पोरगा.
सगळ्यात मोठा. हा, बरं बरं.
हा, त्यांच्या नावाने गाडी पळते.
काय आजचा आनंद कसं काय?
आजचा आनंद म्हणजे सांगण्यासारखा नाही.
बर बर.
आतापर्यंत आपण चार मैदान पळलो, लय कष्ट घेतलं लय बायला तोंडासाठी, कारण अं, पायऱ्यासाठी लय अडचणी आल्या.
हा, बर. आपण आता बर बर.
पण आमचा जीवलग मित्र आहे संतोष चव्हाण, बादल सोबत असतो.
हा हा,
संतोषला म्हणलं असा असा विषय आपल्याला नारायणपूरच्या मैदानात पळायचे.
बर बर.
संतोष मला टेन्शन घेऊ नको, मी आहे.
हा,
शंभर टक्के आपल्याला बैल मिळेल.
बर बर.
परत पहिलवानचे साथ आणि आज ते आमच्या जोडीने साध्य करून दाखवलं.
हां. बरं बरं. पण आज म्हणजे ह्या गुलालासाठी बरेच बैलगाडी मालक झटत असतात ह्या गुलालासाठी.
हा,
आजचा आजचा हा गुलाल कसं काय तुमच्यासाठी?
आजचा हा गुलाल म्हणजे आम्ही विसरू शकत नाही.
नाही ना?
आणि ह्या गुलालाचं महत्व काय आहे ते पिस्टन, बकासूर, कारण चिक्या ह्यांच्यावर तुम्ही उदाहरण घेऊ शकता.
हां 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 हां.
ते बैल कुठल्या कुठे गेल्यात आज.
बरं बरं.
म्हणजे आम्हाला बी आशा आहे की आमचा बी सोन्या आमचं नाव त्या लेवलपर्यंत घेऊन जाईल.
हां. मित्रांनो, सासवड सुपेचा सोन्या नक्कीच भविष्यामध्ये जबरदस्त असं नाव करणार आहे. हे आदत भविष्यातलं फार मोठं वादळ ठरणार आहे ओपन मैदानातलं. तर फोन बिन आले का नाही तुम्हाला कोणाचे यायला सर?
फोन आता जसा सेमी पास झाला का, मी दुकानावर गेलतो, सेमी पास झाला घेतला आमचा जोडीदार आहे प्रफुल शिवतारे, प्रफुल शिवतारे वरती होता ह्यांच्यापाशी, आपल्या गाठ्यांपाशी.
हां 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 हां.
तिथून त्यांनी फोन केला, गाडी बसली.
हं.
अक्षरशः माझा हात थरथर कापत होतं.
बरं बरं.
गाडीवर तो मी टू होती, माझा हात थरथर कापत होता, एवढा आनंद झाला मला.
हां
मोन्या जगदाळे तुम्हाला माहित असेल, मोन्या जगदाळे मी घरी गेलतो.
हां. गराड्यातला गराड्यातला. हां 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 हां
हा गराड्याचा मोन्या जगदाळे, मोन्या जगदाळे माझा मावस भाऊ आहे. मोन्या जगदाळे मी गेलतो, तिथं मला फोन आला की बाबा असा असा विषय झालाय.
हां.
तिथून घरी गेलो, एवढी गाडी पळाली असेल की माप नाही.
नक्की आता म्हणजे भविष्यात मोठ्या पायऱ्यात दिसणार.
शंभर टक्के दिसणार आता,
शंभर टक्के मोठ्या पायऱ्यात सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या पण गळ्यात दिसणार, पण त्या पद्धतीने पळणाऱ्या त्या.
शंभर टक्के सगळ्यांच्या गळ्यात, सगळ्यांच्या गळ्यात दिसणार.
पायऱ्यावाल्यांना फोन करून करून नको झालं होतं, बैल
हां
अक्षरशः आहेत ना, इतक्या जणांना फोन केलेत ना,
देत नव्हतं कोण.
हां.
लय जणांना फोन केले.
बर
धीरज पहिलवानला एक फोन केला, कधी बी म्हणला गोट्याहून कुठला बी घेऊन जा,
एकच फोन केला पहिलवानला, कुठला बी घेऊन जा, संग्राम नाही बादल नाही, कुठला पण बैल नाही, तुम्हाला जो पाहिजे तो बैल घेऊन जा.
बर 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 बर.
एका फोनवर बैल दिला आपल्याला.
एकच माणूस तेवढा.
कसं काय बैलगाडी मालक कसं आहे
बैलगाडी माणसाचा नाद नाही हो.
तो माणसातला देव माणूसच आहे.
माणसातला माणूस म्हणजे तो माणूस असा आहे, एक रुपया बी घेणे नाही वायदी, आणि एक रुपया देणे पण नाही.
हां. बर बर.
तुझा बैल पळतोय ना, तुला शंभर टक्के बैल.
वायदीचं नाव काढलं तुम्हाला बैल नाही
वायदी नाव काढलं की तुम्हाला बैल मिळणे भानगड नाही, उभाच राहायचं नाही दारात.
बर, परत उभंच राहायचं नाही. बर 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 बर. आज मैदान कसं केलं का नारायणपूर ग्रामस्थांनी?
मैदान आयोजकांनी म्हणजे मैदान एक नंबर होतं.
हां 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 हां.
फाट्या असतील, परत पल्ला असेल, रान थोडं वराटीचं होतं, पण फाट्या एकदम बेस्ट होत्या, त्यामुळे काय अडचण असा झाली नाही.
आणि आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये दररोज तीन चार तीन चार मैदान होतात. आज एवढी मैदान असता सुद्धा ह्या मैदानाला किती गाडी जमली होती?
किती गाडी जमली म्हणजे ह्या मैदानात बघा जवळजवळ काहीतरी त्रेचाळ काहीतरी गट झाली,
हां, साडेचारशेच्या आसपास आहे.
त्रेचाळीस गट झाले.
साडेचारशे दहा गटांनी गाड्या, दहाच्या आणि गटांनी गाड्या पाळल्या, म्हणजे साडेचारशे आसपास गाड्या होत्या.
हां हां
काल पण मैदान झालं बोरला, पण ह्या मैदानाचं वैशिष्ट्य जे ह्या मैदानात बकासुराला बकासूरचं काय झालं, त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की ह्या मैदानात आपल्याला गुलाल हवा आहे.
हां हां. गुलाल हवा आहे. बरं.
गुलालाचं महत्व काय आहे हे बैलगाडा मालकांना चांगल्या प्रमाणात माहिती.
हां. नारायणपूर, श्री क्षेत्र नारायणपूरचा गुलाल म्हणजे.
नारायणपूर दत्त महाराजांचा आशीर्वाद एकदा लागला ना बैलाला गुलालच्या स्वरूपात.
हां. चला, तुम्हाला शुभेच्छा, तुमचा खूप आनंद आहे.
धन्यवाद.
असंच तुम्ही कायम गुलालात राहणार आहे. धन्यवाद.